आज आपण घरच्या घरी इन्स्टंटली तगार बनवून अर्धी वाटी तूपापासून अगदी रवाळ दाणेदार besan ladoo बनवणार आहोत. तर चला जराही वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, Nanda's kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. तर इथे मी अडीच वाटी बेसन चाळून घेणार आहे. चाळून घेतल्याने बेसन अगदी फ्लफी होतं. तर इथे बेसन आपलं चाळून झालेलं आहे. आता ह्यामध्ये दोन चमचे तूप टाकून ह्या बेसन पिठाला छान चोळून घ्यायचे आणि नंतर मग ह्यामध्ये दोन चमचे भरून दूध टाकायचे. जास्त दुधाचा वापर करायचा नाही. जास्त दूध टाकल्याने त्याच्या गाठी होतात, त्यामुळे दूध टाकताना फक्त दोनच चमचे टाकायचे. दूध नसेल तर पाणी टाकलं तरीही चालतं. आता हे दूध आणि तूप संपूर्ण बेसन पिठाला चांगलं चोळून घ्यायचे. ही स्टेप खूप महत्त्वाची आहे. ह्या स्टेपमुळेच बेसनचे लाडू रवाळ दाणेदार बनतात. तर वाटीत मला पीठ चांगलं चोळता येत नव्हतं, म्हणून मी एक मोठं ताट घेऊन त्यामध्ये मस्त अगदी एकसारखं चोळून घेतलेलं आहे. तर इथे बेसन पीठ बघू शकता एकदम दाणेदार झालेलं आहे. असं वाटतं की ह्या बेसन पिठाचे मस्त बुंदीचे लाडूच बनवावेत असं हे बेसन पीठ तयार झालेलं आहे. रवाळ दाणेदार हे टेक्स्चर बघूनच कोणालाच वाटणार नाही की हे बेसन पीठ आहे. आता ह्याला त्याच वाटीमध्ये ट्रान्सफर करून एक दहा मिनिटासाठी मुरायला ठेवून देऊया. तोपर्यंत आपण गॅस पेटवून त्यावर कढई गरम करायला ठेवून त्यामध्ये एक कप साखर आणि पाव कप पाणी टाकून चांगलं हलवून घ्यायचंय. आता इथं आपण रवाळ दाणेदार लाडू बनवण्यासाठी इन्स्टंटली तगार बनवणार आहोत. अगदी पाचच मिनिटात बनवून तयार होतो. त्यासाठी गॅस मात्र मोठाच ठेवायचा आहे, तरच तगार इन्स्टंटली अगदी पाच मिनिटात बनवून तयार होतो. पण तगार बनवताना मात्र ही प्रोसेस खूप फास्ट करावी लागते, म्हणजेच हलवण्याची प्रोसेस फास्ट करावी लागते. साखर वितळेपर्यंत एवढं काही वाटत नाही, पण साखर वितळली की नंतर मग असा फेस तयार होतो. तो साखरेचा फेस म्हणजेच पाक घट्ट व्हायला लागतो. त्यावेळेस मात्र एकदम क्विकली हात चालवावा लागतो, नाहीतर काय होतं त्याच्या गाठी तयार होतात आणि मग ते हलवताच येत नाही. तरी ते पहा, पाक आपला आटत आलेला आहे. आता ह्या स्टेजला समजायचं की आपली आता तगार व्हायला लागली की लगेच मग गॅस बंद करायचा आणि सतत हलवत राहायचं. आणि जर का तुम्हाला चमच्याने जास्त हलवता येत नसेल तर असं ग्लास किंवा स्मॅशर किंवा तांब्यानेही करू शकता, म्हणजेच त्याच्या गाठी होणार नाही. पण ही प्रोसेस खूप फास्ट करायची तरच गाठी होणार नाही. तरी ते पहा, थोड्याशा गाठी राहिलेल्या आहेत. माझा हात अगोदरच दुखत होता, त्यामुळे ह्या स्टेपलाच माझा हात गळून आला, म्हणून मी असंच ठेवलं. जरी समजा अशी गाठी राहिल्या तरी काही टेन्शन नाही घ्यायचं. ह्याला मिक्सरच्या भांड्यात टाकून हे फिरवून घ्यायचं, लगेच हे बारीक होतं.
आता ह्या बेसन पिठाला आपण चाळून घेणार आहोत. आता तुम्ही म्हणाल मगाशीच आपण बेसन पीठ चाळून घेतलंय, आता कशाला, पण तीही स्टेप महत्त्वाचीच होती आणि ही ही स्टेप महत्त्वाची आहे, कारण ते बेसन पीठ आपण तूप आणि दूध ॲड न करता चाळून घेतलेलं होतं. आता ही स्टेप आपण तूप आणि दूध चोळून घेऊन ते मुरायला ठेवल्यानंतरच करत आहोत. तर पहा, चाळून घेतल्याने हे मिश्रण बघू शकता एकदम रव्यासारखं दाणेदार झालेलं आहे. आता गॅसवर कढई ठेवली, त्यामध्ये अर्धा कप तूप टाकून पूर्णपणे वितळण्याच्या आधीच लगेच ह्यामध्ये हे बेसनचं मिश्रण टाकून हलवून घ्यायचे. आता हे बेसन पीठ भाजताना मात्र मंद गॅसवरतीच भाजून घ्यायचे. ह्या मिश्रणाची एक खासियत आहे, ह्याला कितीही तुपामध्ये भाजलं तरीही हे दाणेदारच राहतं, अजिबात चिकट वगैरे होत नाही. त्यामुळे हे लाडू एकदम रवाळ दाणेदार बनतात. आता इथे तुम्हाला मी थोडंसं कोरडं वाटत असेल बेसन पीठ, पण नाही, एक पाच मिनिटांनी बघाल तर ह्याला तूप वितळलेलं दिसेल. जसजसं हे बेसन पीठ भाजलं जाईल तसतसं तूप वितळलेलं दिसेल. तर हे बेसन पीठ आपल्याला कमीत कमी वीस ते पंचवीस मिनिटं मंद गॅसवरती भाजून घ्यायचे. जोपर्यंत अगदी घरभर याचा खमंग वास दरवळत नाही तोपर्यंत भाजत राहायचे. जसं जसं आपण भाजत जातो तसतसं त्याचा कलरही चेंज होत जातो. तर इथे पहा, बेसन पीठ छान भाजलं गेलेलं आहे, अगदी ह्याचा खमंग घरभर वास पसरलेला आहे आणि बेसन पिठाचा कलरही बघू शकता एकदम डार्क झालेला आहे. आता आपण खूप महत्त्वाची स्टेप करणार आहोत, ती म्हणजे दोन चमचे दुधामध्ये थोडंसं मी केसर फूड कलर टाकलेला होता, अगदी हलवाई स्टाईल आपले लाडू दिसावेत म्हणून. तर पहा, दूध टाकल्यानंतर बेसन पिठाला किती जाळी आलेली आहे. ह्या स्टेपमुळेच तर आणखीनच दाणेदार लाडू बनले जातात. गॅस मात्र लोच ठेवायचा आणि एक पाच मिनटं असंच हलवत राहायचंय. तर पहा, पाच मिनिटांनी गॅस मी बंद केलाय. आता ह्याला थंड होण्यासाठी पाच ते दहा मिनटं ठेवायचे. लगेच हे मिश्रण थंड होतं. तर पहा, मी फक्त पाच मिनटंच पंख्याखाली थंड करून घेतलंय. जास्तही म्हणजे एकदम थंड नाही करायचंय, हलकंसं कोमट ठेवायचंय. आणि लगेच ह्यामध्ये एक चमचा विलायची पावडर आणि ही जी आपण तगार करून ठेवली होती ती टाकून मिक्स करून घ्यायचंय. तर इथे मिश्रण बघू शकता, अगदी हे कोरडं मिश्रण तयार होतं. आता जरी हे मिश्रण कोरडं दिसलं तरी लाडू मात्र एकदम छान वळले जातात.
तर पहा, मस्त हे मिश्रण मिक्स करून झालेलं आहे. आता ह्याचे आपण लाडू वळून घेऊया. हवे त्या साईजमध्ये लहान मोठे लाडू वळून घेऊ शकता. तर पहा, अगदी सहज मस्त लाडू वळले जात आहेत. अशाच पद्धतीने सगळे लाडू बांधून घेऊया. एकदम हलवाई स्टाईल इन्स्टंटली तगार बनवून मस्त तोंडात टाकताच विरघळणारे रवाळ दाणेदार हे लाडू बनवून तयार होतात. खूप साधी सोपी पद्धत, काही ट्रिक्स आणि टिप्स वापरून बनवलेली आहे. रवाळ दाणेदार बेसनच्या लाडूची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही एक वेळेस नक्की ट्राय करून पहा आणि कमेंट करून सांगा. जर माझे व्हिडिओ तुम्हाला असेच आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.